नवीन व्यवसाय चालू करायचं नियोजन चाललंय, पण बजेट कमी आहे. इथं कोणतीही गाडी घ्या, पन्नास हजार रुपये डिस्काउंट आहे. तर रामराम मित्रांनो, मी तुमचा लाडका सुमित भालेराव. आज आपण नवीन दौऱ्याप्रमाणे आलतो जरा नवीन खरेदी करायला Ahilyanagar Car Mall व साई त्रिमूर्ती ऑटो कन्सलेट. दिवाळी निमित्त यांनी धमाकेदार ऑफर लावलेले आहेत. गाडीची क्वालिटी एक नंबर आहे, त्याचा काही विषयच नाही. कोणतीही गाडी घ्या, गाडी मग डायरेक्ट पन्नास हजार रुपये डिस्काउंट आहे. जर गाडी तुम्हाला हप्त्यावर घ्यायचा प्लॅन चाललाय तर इथं सगळ्या प्रकारची अवेलेबल फायनान्स आहे. सर्व प्रकारच्या गाड्यांचा इथं इन्शुरन्स तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे आणि गाडीची क्वालिटी बाकी एक नंबर आहे. आता नात करते काय, तुम्हाला यावंच लागत नाही. दिवाळीला तुम्हाला गाडी न्यावंच लागत इथून. सेकंड गाडी इथं तुम्हाला नव्यासारखी भेटणार आहे आणि सेकंड गाडीला कोणत्याही प्रकारची अडचण येऊ द्या, या ठिकाणी तुम्हाला ते सोल्युशन भेटणार आहे. गाड्या एक नंबर कंडिशन मध्ये आहे आणि यांचा व्यवसाय हा अठरा वर्ष पूर्वीचा आहे, त्याच्यामुळे अनुभव बाकी दांडगा आहे. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, गाडी घेऊन चाललोय मी माझ्या घरी. तुम्ही लाईक आणि फॉलो करायचा असे व्हिडिओ पाहण्यासाठी.
मोठी लढाई र लढू मातीसाठी.